अमरावती युवक काँग्रेसचे लोकसभा महासचिव रोहित देशमुख यांचा अपघातात मृत्यू झाला आहे. अकोला येथील युवक काँग्रेसचा कार्यक्रम आटपून अमरावतीला परत येताना दर्यापूरजवळ त्यांच्या कारला ट्रकने धडक दिली. शनिवारी मध्यरात्रीच्या दरम्यान झालेल्या या अपघातात रोहित यांचा जागेवरच मृत्यू झाला, तर त्यांच्यासोबत असलेले 5 जण जखमी आहेत. पालकमंत्री यशोमती ठाकूर यांचे समर्थक मानले जाणाऱ्या रोहित यांच्या अपघाती निधनाने जिल्हा काँग्रेसवर शोककळा पसरली आहे. रोहित देशमुख यांच्या पार्थिवावर रविवारी सायंकाळी अंत्यसंस्कार करण्यात आला. अमरावती अकोला येथे आयोजित युवक काँग्रेसचा कार्यक्रम आटपून अमरावतीला परत येणाऱ्या युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या वाहनाला दर्यापूरजवळ आराळा येथे ट्रकने धडक दिली. शनिवारी रात्री 12:30 वाजताच्या सुमारास झालेल्या या अपघातात युवक काँग्रेस अमरावती लोकसभा महासचिव रोहित देशमुख वय 27 वर्ष हे जागीच ठार झाले. या घटनेमुळे काँग्रेस कार्यकर्त्यांवर शोककळा पसरली आहे. या अपघातात रोहित देशमुख यांच्यासोबत कारमध्ये असणारे युवक काँग्रेसचे अमरावती विधानसभा अध्यक्ष वैभव देशमुख, चांदूर रेल्वेचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांचा मुलगा परीक्षित जगताप, युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष पंकज मोरे आणि वाहन चालक व सनी नावाचा युवक जखमी झाला आहे. अपघाताची वार्ता कळल्यानंतर DARYAPUR मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे, काँग्रेसच्या असंख्य कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. अपघातात दगावलेला रोहित देशमुख हा माजी आमदार के.जी. देशमुख यांचा नातू असून जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांचा समर्थक होता. रोहितचे वडील अजय देशमुख हे टाकरखेडा संभूचे माजी सरपंच होते. रोहित देशमुख यांच्या निधनाने देशमुख कुटुंबियांसह शहर आणि जिल्हा काँग्रेसवर शोककळा पसरली आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, DARYAPUR.